अणदूर येथे अतिवृष्टीमुळे सोयाबीन पिकाचे मोठे नुकसान, पंचनामे करण्याची शेतकऱ्यांची मागणी. तुळजापूर तालुक्यातील अणदूर व परिसरात झालेल्या अतिवृष्टीमुळे सोयाबीन पिकाचे मोठे नुकसान झाले असून तातडीने नुकसान झालेल्या पिकाचे पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. पावसामुळे पिकांमध्ये पाणी साचलेले आहे. अनेक शेतकरी नुकसान टाळण्यासाठी पाण्यातील सोयाबीन काढत आहेत. सध्या परतीचा पाऊस सुरू झालेला असून परतीचा पाऊस सध्या जोरदारपणे बरसत आहे. अणदूर परिसरात जोरदार पावसाने हजेरी लावली. या पावसामुळे शेतात पाणी साचून सोयाबीन पिकाचे मोठे नुकसान झालेले आहे. सर्व सोयाबीन पिकामध्ये सध्या पाणी पाहायला मिळत आहे. हातातोंडाशी आलेला घास वाया गेला आहे. सध्या सोयाबीन काढणीसाठी मजुरांना देखील मोठी मजुरी द्यावी लागते. एक एकर सोयाबीन काढण्यासाठी मजूर 5000 ते 6000 रुपये मागत आहेत. एवढी मजुरी देऊन देखील तात्काळ मजूर मिळत नाहीत. हे मजूर त्यांच्या सवडीनुसार येतात. एकीकडे पाऊस पिकांचे नुकसान करीत आहे तर दुसरीकडे सोयाबीन काढण्यासाठी वेळेवर मजूर मिळत नाहीत. अशा अडचणीत सध्या शेतकरी सापडला. नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या शेतीचे प्रशासनाने तात्काळ पंचनामे करून मदत देण्यात यावी अशी शेतकऱ्यांकडून मागणी होत आहे.